वसईत महावितरणच्या विद्युत पुरवठा करणाऱ्या उघड्या डीपी बॉक्सच्या वायरीचा करंट लागून एका 9 वर्षांच्या चिमुरड्याचा मृत्यू झाला आहे. घटना सायंकाळी 6:30 वाजल्याची आहे. महावितरणाच्या गलथान कारभाराचा फटका चिमुरड्याला बसला आहे. जिदायू सिराज शेख असं 9 वर्षाच्या मुलाचं नाव आहे. सायंकाळी 6:30च्या दरम्यान वसईच्या डिसोजा रुग्णालयाच्या मागील भास्कर आली येथे गणपतीच्या तलावाजवळ जिदायू शेख हा सायकल चालवत होता. सायकलवरून तो तेथील रस्त्याजवळ असलेल्या विद्युत पुरवठा करणाऱ्या डीपीजवळ पडला आणि तेथील वायरीचा करंट लागून तो जखमी झाला. तेथील नागरिकांनी जिदायूला लाकडी दांडक्याने ओढून बाहेर काढलं. त्याला पालिकेच्या रुग्णालयात नेलं असता तेथे त्याला मृत घोषित केलं. महावितरणाच्या उघड्या डीपीबाबत येथील स्थानिकांनी अनेक वेळा तक्रारी केल्या, मात्र महावितरणाने त्याकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप केला आहे.
स्प्लिट पॉवर हाऊस याची लापरवाही आहे एमबीसीची. माधवी साहेबची बदली झाल्यानंतर मी कमीत कमी 10 वेळा पत्रव्यवहार केलेला आहे की हे एवढी डीपी उघडी आहे होती, आज पण यांची लापरवाही आहे. यांच्यावर कडक एकदम कारवाई झाली पाहिजे. तर या साहेबांची बदली झाली पाहिजे. हे साहेब काय कामाचे नाही इकडे, नुसतं कुर्सी तोडतात आणि कुर्सी येऊन बसतात.
तो माझा भांजा आहे, त्याचे नाव जियादून शेख आहे. त्याचे वय 9 सालचे आहे. ते भास्करवाडी जे डिसोजा हॉस्पिटल आहे ना, त्याच्या पुढे गणपतीचे तलाव आहे, त्याच्या मागे गटरच्या समोरच एक डीपी आहे, ते ओपन झाली होती. ते सायकल चालवून येतो होता आणि त्याच्यावर पडलं आणि ऑन the spot मेला तो.